सन्मान सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेबांचं आपण आपण झालेला आहे. आयोजकांच्या वतीनं रामभाऊ सातपुते साहेबांचं स्वागत, त्यांचं स्वागत, शहर स्वागत. तसेच सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होत आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे या ठिकाणी अभिवादन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
त्या साईडला जाऊ ना ना त्या साईडला जावा, दिसते त्या साईडला जावा. तिकडून तिकडून ना ना तिकडून जावा, तिकडून जावा महेंद्र, तिकडून जावा,
या माजी आमदार
त्या साईडला जावा, त्या साईडला जावा.
तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब करंजे, तसेच पंचायत सदस्य, तसेच सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा अभिवादन सोहळा या ठिकाणी पार पडतोय.
त्या साईडला उभा राहिलेलं.
या अभिवादन सोहळा प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. ही पृथ्वी शेताच्या मस्तकावरून दोन करून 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 कष्टकऱ्यांचं ते माथावरून अरण्य आहे असा विज्ञानवादी दृष्टिकोन मांडणारे साहित्य सम्राट साहित्य रत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे या ठिकाणी अभिवादन सोहळा पार पडतो. या अभिवादन सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं मी आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. अवघ्या दीड दिवसाच्या शिक्षणामध्ये मराठी साहित्यामध्ये आमूलाग्र बदल घडवणारे आपली कथा लिखाणाचा मार्गदर्शक क्रांतिशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आमदार साहेबांना विनंती, या ठिकाणी माळशिरस तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय रामभाऊजी सातपुते यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा पार पडतोय. हा सन्मान सोहळा आयोजकांच्या वतीने होत आहे. माळशिरस तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. हा सन्मान आयोजकांच्या वतीने करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माजी आमदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. वेळापूर शहर प्रमुख सन्माननीय महेंद्रजी साठे साहेबांना विनंती की आपण माजी आमदार रामभाऊजी सातपुते साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
यानंतर मी आमदार साहेबांना विनंती करतो आमदार साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना तसेच या ठिकाणी समाज बांधवांना आपण या ठिकाणी संबोधित करावं. गेले अनेक महिन्यापासून.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज या जयंतीनिमित्त मी साहित्यरत्नांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ते सहा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर हे जे आयुष्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भेटलं, या आयुष्यामध्ये कामगारांच्या, दीनदलितांच्या, वंचितांचे भावना संवेदना या ठिकाणी ज्यांनी लेखणीतून स्पष्ट केल्या आणि त्यांनी म्हटलं की जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन जे काम अण्णाभाऊ साठेंनी केलं, कसलंही शिक्षण नसताना या ठिकाणी अतिशय मागास समाजामध्ये जन्माला येऊन सुद्धा या ठिकाणी स्वतःचं जीवन समाजाच्या व्यथा, वेदना आणि संवेदना मांडण्यासाठी ज्यांनी चंदनाप्रमाणे झिजवलं, अशा अण्णाभाऊंची आज जयंती. आणि समतेचा विचार असेल, कामगार असतील, दीन दलित वंचित यांचे सगळ्यांचे प्रश्न ज्यांनी लेखणीतून स्पष्ट केले आणि अतिशय सामान्य गावातून येऊन सामान्य गरीब परिवारात जन्माला येऊन ज्यांनी अतिशय चांगलं मोठं काम उभा केलं, यांची आज आपण अण्णाभाऊंची जयंती साजरी करतोय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांनी जो दाखवलेला मार्ग आहे, समतेचा मार्ग आहे, तो मार्ग आपण भविष्यामध्ये त्या मार्गावर चालू. आज या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये अण्णाभाऊंचं एक चांगलं स्मारक उभं राहावं अशा पद्धतीचं आपण माळशिरसमध्ये पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करांच्या स्मारकाला एक कोटी रुपयाचा निधी दिला आणि एक चांगलं स्मारक उभं राहिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी सुद्धा मोठा निधी दिला. जसं आपण त्या ठिकाणी महात्मा फुले यांच्या स्मारकासाठी सुद्धा मोठा निधी दिला, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला जागेची थोडी अडचण आहे, लवकरच ती जागेची अडचण सोडवून अण्णाभाऊ साठेंचं स्मारक सुद्धा एक चांगलं स्मारक या ठिकाणी माळशिरस शहरात तालुक्याच्या ठिकाणी आपण उभा करू. आपल्या सगळ्यांना एकच सांगतो की आपण जो आपल्याला बाबासाहेबांनी मार्ग दाखवलेला आहे संविधानाचा, सर्वांनी संविधानाच्या मार्गावरती चालू आणि हा देश एक चांगला घडवण्यासाठी या ठिकाणी अण्णाभाऊंनी जो मार्ग दाखवलाय, बाबासाहेबांनी जो मार्ग दाखवलाय त्या मार्गावर चालून या देशाला एक चांगल्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय लहुजी.
वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आता या प्रतिमा पूजन करून या ठिकाणी हा आम्ही आपण पाहतोय की हे भव्य दिव्य मंडप या ठिकाणी डेकोरेशन सजावट येथील अण्णाभाऊ साठे जयंती समारंभ समितीच्या वतीनं केलेलं आहे. मी माझ्या Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मी Baramati Zatka परिवाराच्या वतीनं अभिवादन करतो आणि या ठिकाणी Baramati Zatka यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं. नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन दाबावे अशी संपादक श्रीनिवास कदम पाटील अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि आम्ही आता या ठिकाणी थांबत आहोत. शिवसेना दोघं उभं राहून बोलायचं. आता ही जी जयंती जी साजरी झाली, नेमकं तुम्ही आता खरं जयंती समारंभ समितीमध्ये आहेत, कशा पद्धतीनं हे पुढचे तुमचे कार्यक्रम वगैरे आहेत?
या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या अनुषंगानं सामाजिक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यामध्ये निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, वह्या वाटप असतील, जे जे सामाजिक उपक्रम राबवता येतील ते ते राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि एक आदर्श जयंती कशी असावी एक हा समाज उपक्रम आम्ही राबवतोय. काल सर्वत्र एक ऑगस्ट रात्री बारा नंतर बारा वाजता सर्व महाराष्ट्रभर असेल, भारतभर डीजे डॉल्बी लावून जयंती साजरी साजरी केली जाते. परंतु वेळापूरमध्ये प्रथमच आम्ही डीजे मुक्त जयंती या ठिकाणी साजरी केली आणि कुठलाही अनुचित प्रकार न घडवता एक अतिशय सुंदर अशी देखणी आम्ही जयंती उत्सव साजरा करणार आहे. यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवणार आहे. यासाठी सर्व समाज बांधवांचं या जयंती समितीसाठी सहकार्य आहे आणि अनेक चांगले कार्यक्रम राबवतील. या कार्यक्रमासाठी आज माळशिरस तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय रामभाऊजी सातपुते असतील, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे असतील, त्याचबरोबर आरपीआयचे तालुका वेळापूर शहर प्रमुख आमचे महेंद्र साठे असतील, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख आमचे सुनील साठे असतील, तसे हनुमंत साठे असतील, त्याचबरोबर आमचे पशुसंवर्धक सन्मान्य बा बुवा साठे असतील, तसेच अन्य जे जे काही कार्यकर्ते असतील सामाजिक लहान थोर या सर्वांचं या जयंती उत्सव समितीला हातभार लागत आहे. या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपण या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल मी देखील आपलं मनापासून बारामती न्यूज चॅनलचं आभार मानतो.
धन्यवाद. ओके, लाईव्हच होतं.